Welcome back to part two of Nashik trip. जर तुम्ही पार्ट वन बघितला नसेल तर पहिले पार्ट वन बघा. आमचा नेक्स्ट स्टॉप आहे मामींचं घर. इतकं छान घर आहे आणि त्यांची शेती पण. घरामध्ये गाई, बकऱ्या, कोंबड्या सगळं आहे. आमच्या बच्चा पार्टीने तर खूप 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 एन्जॉय केलं त्यांच्या.
स्वतः सुद्धा नाही. हा, शिगव्याला.
मोठ्या मामीच्या घरी.
हो. ये भक्ती पाठवलेलं आहे.
हे आहे कसलं शेत? लसूण. कुठे बेबी? अच्छा, ह्याच्यामध्ये बेबी कॉर्न लावलेला आहे.
त्याला सांग सांगायला. आपल्या गावाला गेला पप्पांना पकड. हा.
हा, पप्पांनाच सांगणार सगळं दाखवायला.
त्यांना सांग सांगायला, ते व्यवस्थित माहिती आहे तुला. फर्स्ट मराठी मराठी फोन दे. चप्पल आतच जाणार ना जा. हम्म. हम्म.
काटा गेला.
भात काढण्याला ये तू.
हे काय आहे?
हा, भात काढला की.
मम्मी, काय लावलं का?
कांदा.
हे कांद्याचे आहे. आणि बेबी कॉर्न दाखवलं का तिथे? बेबी कॉर्न पण लावलं.
हम्म.
लसूण पण आहे ना?
लसूण पण आहे. यांच्याकडे भरपूर लसूण असतो, आपल्याकडे नाणे लावत नाणे लावत नाही आपल्याकडे, यांच्याकडे लसूण कांदे भरपूर.
लसूण कांदा दोन्ही ना.
आता अं, चार वाफे त्यांना काढून द्यायचे आणि एक वाफा आपल्याला.
विचार आता त्याला, तूच
सांगितलं ना त्याने सगळं.
असं गावाला हे करतात. मग ते तसेच करून घरी लावत नाही,
हा.
ते एक एक ते आपले कोण करायला.
परी.
हे नाही खात का? छोटं बाळ नाही खात? छोटं बाळ नाही खात?
यार, इथे यायला सांग ना त्याला.
हे शिंग शिंग मारेल.
थांब, खाली ठेव तू.
बघू आई.
खाली ठेव इथे. खाली ठेव.
जातो पळून.
खाली ठेव मी उचलतो.
हातात घ्या असं हा.
परी, तुला नाही जमणार.
पोट आवळायचं नाही त्यांचं.
ते पण त्यांची आई बघते हा.
हा, नाही हा, खात नाही हा. त्यांचे शिंग मारतात का हे लोकं?
हा.
तिला तिला ते खायला.
हाय.
ती बघ,
फोटो काढते थांब. बघ इथे बघ, उचल उचल ना.
बाय. त्यांना खायला देते. ए थांब, विहा कोंबडीचे पिल्ल पण.
कोंबडीच्या पिल्लाला पकडणार.
कशा पकडणार? तिथे कोंबडी मोठी आहे ना. अरे, त्यांचं जेवण कुठे आहे? मी हातात घेतलं.
हे बघ कोंबडा.
हे चला, चहा तयार आहे.
हा, चला चला.
दिलेलं.
चल बाय, मला व्हिडिओ घेऊन दे फक्त एक. मला खूप पाहायला लागलं यार. काटे सगळे.
सगळं टाकलं, सगळं खाल्लं
आई जा चहा प्यायला पहिले.
हा हा. ओ कळते तुला.
चल आई ते हे चाटू नको. सो फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत जटायूच्या मंदिरामध्ये नाशिकमध्ये. ते जटायूचा वध झालेला रावणाने केलेला.
हात घालून तो काढायचा. ज्याला काढता आला त्याने काढायचा, तिकडे जायचं, त्या पाण्यामध्ये पूर्णपणे त्याला स्नान करायचं आणि परत आणून ठेवायचं. मग दुसऱ्याने जायचं काढायला.
मग आपल्या लोकांनी आता काढला का काय?
आपल्यामुळे आता ही गेली होती परी, तिचा हात लागला पण तिला उचलून वरती नाही आणता आलं.
हा ए
अरे एका एका साईडला घेतो ना. या ना पेढा प्रसाद.
हे मला हे मला पाहिजे मला.
जे काय असेल पाय पण मागून घे इच्छा.
बघू बघू काय
मी सांगितलं भक्ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
बाउन्सी बॉल.
काय
तुला जे काय इच्छा असेल मागून घे. मी बोललो तुझी इच्छा असेल ते पूर्ण होते.
नाही नाही, असं असं.
हम्म दे.
नवसवाला दगड येते, नवसवाला शिवलिंग येते.
ए कितीला मावशी ते? ए कोणतं घेतलं दाखव.
हे
एकशे वीस ला
एक एवढा महाग.
ठेवून दे, दे ठेवून दे.
तिथे चाल.
महाग येते.
आता आपण आलो आहोत गावच्या घरी.
वडाची वाडी
गावाचं नाव आहे वडाची वाडी. हे बघा, यांचं पाठीमागे वेगळं चालू आहे काहीतरी रेकॉर्डिंग त्यांच्या ब्लॉगची.
खाली पण बघ, देशील कापून.
ए इथे बघून चाला. केक आहे केक. आपली गाय कुठे? गाय गाय
रिटर्न आलं का विचार, जाऊ नको.
जाऊन येतो.
अजून बघून येतो ना पाया पड.
चहा पिला तू? चहा पिला?
हा आता आम्ही चाललोय विहिरीकडे.
तिलाच आठवत नाही कुठे चाललोय
नाही मी पॉज घेऊन घेऊन बोलते ना.
आम्ही चाललोय.
आता आम्ही विहीर बघायला चाललोय. विहीर बघायला चाललोय.
ही चार वेळा वीर वीर केलंय नाही. तिकडे सनसेट बघ.
हा रे, सनसेट किती छान
ये थोडं पुढे.
तिकडे आपण काल बोटिंगला गेलो ना, तिकडे घेतला असता ना, छान आला असता पाण्यामध्ये, है ना रे?
दिसतोय. कॅमेरामध्ये ना ऍक्च्युली
पाण्यामध्ये छान आला असता.
असं चांगलं नाही वाटत. मस्त सनसेट आहे. आणि हा पण ते आहे आपलं घर, ते आहे आपलं घर.
एवढं लांब लांब मिरची लावणार, जवळ लावणार ना.
विहिरीकडे चाललो आम्ही. माझ्याबरोबर माझी आई, सासूबाई, माझी वहिनी सगळे आहेत. आणि परवी हा.
हम्म.
यार मला वाटलं म्हैस ओरडली.
लाईव्ह नाही ना तू?
नाही रे, लाईव्ह नाही आहे. देवा.
तू ये इथूनच बाकी.
मला आली मी, तू आता जाता गवत आला ना, तो आता ग्रीन होता, मग तो आता हे झाला पिवळा. दे सोडून घसरगुंडी दे सोडून. असं वर करून मग जाळायचं ना.
तर परी अशी पडली तर मग मागे
मी याला पूर्ण फेकते.
परी तोल जाईल असं करता करता, जास्त करू नकोस ऍक्टिंग.
ए कुठे गेला?
ती स्विमर, तू स्विमर आहे ना?
एक पण दिसत नाही आता ह्याच्यात.
बघायचं
हे बघ तिकडे तो बघ डेड बॉडी हा बघ
हा दिसला दिसला. हा बघ हा बघ.
हे बघ, हे बघ, हलवते मी.
तो आला, तो आला, तो नाही, तो नाही.
वाकू नको.
बेडूक आहेत केवढे, बापरे.
त्याच्यावरती पडतच नाही. दगड कुठे आहे?
दगड त्यांना नाही मारते मी, मधोमध इथे एक भेटलेला मला म्हणून टाक.
चल आता कुठून जायचं? ते टोचतात हा, पण आपल्या कपड्यांमध्ये गेले ना, हे गवत आहे, यांच्यावरती पुसळ असतात.
निघत नाही.
समोर बघ.
ही आपली चिंचेची झाड आहेत ना? सॉरी, पुढे आहे. इकडे आहे ते, समोर आहे इथे. हे तांदूळ लावलेले आहेत.
बोर आहे.
बोराचं झाड. फोटो काढू? काढ माझा फोटो.
काय घाबरती?
वालाची शेंग, टोमॅटो, मोठे मोठे टोमॅटो आहेत.
खुडू शकतो रे, खुडू शकतो पाहिजे तर.
हम्म, एवढे घेतलेत आपण.
नाही, ते घे ना.
नाही ना तुझ्याकडे आता. त्याला माहिती तू घाबरली ना.
तर फ्रेंड्स,
आम्ही मस्त चुलीवरती चपाती बनवतोय आज.
फ्रेंड्स तर तर फ्रेंड्स, भक्ती आता चुलीवर जेवण करणार आहे.
भाजी झालेली आहे, डाळ भात झालेला आहे. मी पापड तळणार आहे.
थांब जरा, ते नंतर बोललो. एडिट करा मध्ये मध्ये.
नानी चपाती बनवतात, मी पापड तळणार आहे.
तू मामी बोलली, मला नानी ऐकू आलं.
नानी.
नानीच बोलली.
हा.
दोन्ही दे एकत्र.
तुम्हाला दाखवलं, हा, ते दाखवलं पण नाही म्हणून उभं राहून दाखवा तिथे गाव.
तुकडे नको देऊ, मोठे मोठे.
जाऊ गाव दाखवणार यायला.
जरा उलटी करते मग तू बस बस ग, बसून का रे.
तूच विलगो काढता काढता बोलायचं, हे पापडची मिरची बनवतात आमच्या सासूबाई.
पापडची मिरची बनवतायत आमच्या सासूबाई.
हा, असं बोलायचं.
तुम्ही बोला ना.
नको.
बोलता बोलता सांगायचं.
नको नको.
ते गावाकडची वाट एक चॅनल दाखव ग काकींना. त्याच्यामध्ये
युट्यूब बघितलं.
ती आजी एक तर किती छान.
मी लाटली आणि मी हे पण केले.
वा वा वा.
ते पण आहे.
Very good.
गुड मॉर्निंग माझी यूट्यूब फॅमिली. सो हा आहे डे थ्री आणि आम्ही इथे एक ट्विन माउंटेन करून जागा आहे, तिथे ट्विन ट्विन माउंटेन रिसॉर्ट करून एक रिसॉर्ट आहे, त्याच्यामध्ये आम्ही स्टे करतो आणि आम्ही घेतलेला आहे टेंट. आम्ही राहतोय टेंटमध्ये. सो तुम्हाला मी दाखवते टेंट कसा दिसतो ते. हा असा काही आहे हा टेंट. <clears throat> मी तुम्हाला आतमधून दाखवते कसा आहे. थोडा मेसी असणार आहे. हा असा आहे टेंट, थोडासा मेसी आहे, थोडा काय भरपूर मेसी आहे. आम्ही रात्री लेट चेक इन केलेलं त्यामुळे शूट नाही करू शकलो. सो मी आत्ता करते सकाळी उठल्यावर. इथे टॉयलेट आहे आतमध्ये असं.
नको येऊ.
आतमध्ये आता तर थंडी आहे, थंडीमध्ये तर गरज नाही ए सी आणि कशाचीच फॅनची पण. सो इथे यांनी ए सी पण दिला आहे आणि असा फॅन पण दिला आहे, कूलर फॅन.
लेफ्ट लेफ्ट.
असं आहे माउंटन व्ह्यू.
अरे एकच कॉक चालतो आपला, तोच कर फक्त.
जे पाणी येतं ना ते चालू कर फक्त.
इथे पाठीमागे पण
मी उभा राहते ना मगच कर.
या स्विमिंगला जाऊन आलीस तू?
काय करते, फोटो काढते.
गार्डन कुठे आहे? कुठल्या गार्डन मध्ये खेळती?
काढू.
हा कर मग. बघू.
इथे गार्डन आहे आणि इथे छोटे छोटे रूम्स आहेत. इथे पण ट्विन माउंटनचा व्ह्यू आहे. इथे वेगळा ट्विन माउंटन आहे. ओ सॉरी, हाच ट्विन माउंटन व्ह्यू आहे आणि हा आहे आमच्या टेंटच्या पाठचा व्ह्यू. किती सुंदर. तर आपण बघूया आई काय करते, आई कुठे काय करते. <laughs> आम्ही करतोय मस्त नाश्ता <clears throat> सकाळी सकाळी, भुर्जी पाव आणि पोहे. मला दाखवते.
आता आपण काय करणार आहे?
हम्म? ते लोक जातील दर्शनाला आता.
आता आम्ही जाणार आहे त्र्यंबकेश्वर मंदिरमध्ये.
Thank you. ते पाव आणि सूप पण सांगा ना त्याला.
पाव.
पाव सांगितलंय आणि ते सूप आहे ना मटनचं, ते पण त्याला सांगा.
हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, आपण आलेलो आहोत टायगर व्हॅली रेस्टॉरंटला, जे आहे त्र्यंबकेश्वरवरून पा सहा ते सात किलोमीटर लांब. हे बघा डक टेकला. हे आहे इथून असा रोड आहे आतमध्ये यायला आणि इथून मग आतमध्ये रेस्टॉरंट आहे. चला तर मग आपण जाऊया आता. मला दाखवते मी सगळं. खूप छान क्लायमेट आहे, असं वाटतं पाऊस पडणार आहे आता. डिसेंबर चालू आहे आणि एवढं छान आहे क्लायमेट. <laughs> हा मी सगळं दाखवते. मस्त असा व्ह्यू आहे इथे टायगर व्हॅलीचा, ती छान आहे. इथे पावसाळ्यामध्ये खूप जास्त क्राऊडेड असतं आणि इथे ह्या एरियामध्ये सगळ्यांना कॅम्पिंग करायला देतात. कॅम्पिंग पण करू शकतो टेंट बांधून.
रेनबो रेनबो झालाय त्याच्या ऑइलने.
के सारे डक.
बच्चा पार्टी, से हाय,
हाय.
से हाय.
हाय. आम्ही थांब ना दाखव. आम्ही आणि वियाना उनो खेळतोय.
अरे वा.
आणि आणि परीची आत्या पण.
हे
असं हसतो की नाही?
thank you for watching. सगळ्यांनी छान राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, खुश राहा आणि मोस्ट इम्पॉर्टंटली बिंदास राहा.